घ्या ना, घ्या घ्या, नाश्ता करा, करा नाश्ता करा. हो, पहिले कसं पोराले बोलावलं असतं, पोरगा पाहून घेतला असता, मग केला असता नाश्ता. हो, येते येते, पोरगा येते येते.
अहो विद्या, अहो बोलाव ना किशोरले. हा, किशोरले बोलाव, पाहुणे बोलावून राहिले. हो बाई, येते ना, येते ना, तयारी करून राहिला तो, तयारी करून राहिला, येते येते. आता काय तयारी करायला लागते व? एवढा सगळा दिसायला गोरा गोमटा आहे, काय तयारी करून राहिला पोरीसारखा? बोलाव लवकर त्याले.
येते येते, पोरगा येते. तोपर्यंत ओळख करून देतो मी तुमची. अरे बाई, ते आपल्या सुनबाईले बोलावायचं असतं ना. हा, छायाले, प्रियंकाले द्या आवाज द्या.
हो हो हो, ओळख करून द्या, पहिले ओळख करून द्या. ऐ छाया, ऐ छाया, छाया हो, अ छाया, प्रियंका, या इकडे दोघी जणी या बरं, या इकडे या, लाजू नका, ते नवाडे पाहुणे नाही येत ना, या या.
ये सुनबाई, ये ये. हा आहे आमचा छोटासा परिवार. ही आमची 2 नंबरची सून प्रियंका, ते मोठी सून आहे आमची छाया. हा आमचा मोठा पोरगा विठ्ठल, आणि 2 नंबरचा पोरगा तुम्ही पाहिलंच, दुकानात बसलेला होता. आणि 3 नंबरचा हा किशोर. हा आमचा छोटासा परिवार आहे.
असं असं असं, हो हो हो, झाली ओळख, झाली झाली.
नमस्कार नमस्कार. हो नमस्कार बाई. हां हां, सुखी राह. हां, तू 2 नंबरची आहेस काय? तर तुझं माहेर कोणतं आहे बाई? माझं माहेर अमरावती आहे, अमरावती. असं असं, अमरावतीची आहेस तू. आणि तू तू मोठी सूनबाई, तू तू कोण्या गावची आहेस? मी खामगावची आहे. असं, खामगावची आहे, बुलढाणा जिल्हा. हां, तू अमरावती जिल्हा. हो. <laughs> सोबत आणायचं असतं मग मुलीला पण. हां. नाही हो बाई, <laughs> पोरीला कुठे सोबत आणत असते काय? पोरीला पण सोबत आणत असते काय? पोरीला पायाला यायला लागत असते ना, तुम्ही जाता पायाले पोरीले. सोबत नसते आणत पहिल्याच भेटीत पोरीले. आता आता छायाताई, तुम्ही पागल झाले काय? पोरीला कुठे सोबत आणत असतात काय? आई आपलं आपण आणतो का सोबत पहिल्यांदाच? आई बोलून राहिले.
नमस्कार.
अच्छा अच्छा, हे आहे काय? हा, हो हो, नमस्कार नमस्कार. विचारा, प्रश्न विचारा, पोराले प्रश्न विचारा, तुमच्या मनात जे असेल ते विचारून घ्या, विचारून घ्या, सगळं विचारून घ्या, संकोच पण नाही, विचारा.
आता काय विचारायचं? हो, सर्व माहीतच आहे, ओळख आहे, परिचय आहे, सगळं तुमच्या भरोशावर. रमेशराव बापू, सगळं तुमच्या भरोशावर आपण इकडे इथपर्यंत आलो, तर आपली अशी ओळख नव्हती. तर ते काय विचारायचं आता? ते शिक्षण हे ते विचारायचं फक्त. काय काय शिक्षण झालेलं आहे तुमचं?
माझं डिफॉर्म झालेलं आहे आणि MRship आहे माझं, मी जॉब करतो.
हा, हो हो, ते सगळं माहीतच आहे. काय पडते मग सॅलरी, पेमेंट काय पडते, पगार पाणी?
70 पर्यंत पडते मला, 70,000 रुपये.
बाप्पा रे, 70,000 रुपये महिना? छायाताई, अजूनपर्यंत माहित नव्हतं तुला 70,000 रुपये महिना आहे म्हणून किशोरला. छुपा रुस्तम आहे किशोर. पाय ना, मलाही माहित नव्हतं. आपल्यासारखं आहे काय सगळं चालले हे करायला सगळं उघडकीस, मग छुपा रुस्तम आहे.
अच्छा अच्छा, मग अकोल्याले आहे तुम्ही, अकोल्याला रूम केलेली आहे नाही? मग काय लग्नानंतर अकोल्यालाच राहायचं का इथं राहायचं घरी?
नाही नाही, लग्न झाल्यानंतर इथंच राहू आम्ही, इथून अपडाऊन करू.
हा, म्हणजे माफ करा, थोडंसं मधात बोलतो मी, पण आम्हाला तसं माहीत पडलं किंवा आम्हाला सांगितलं की पोरगा लग्नानंतर अकोल्याला राहील. तुम्ही म्हणता अपडाऊन करू, हे कसं काय?
नाही, लग्नानंतर मी इथंच राहणार आहे, अकोल्याला नाही राहणार आहे. आता स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं बरं राहते.
हो, हे कसं काय? हे क्लिअर करून घ्या गोष्ट, पहिले क्लिअर करून घ्या हे.
अरे अरे, म्हणजे असं काही नाही आहे. म्हणजे कसं आहे, नोकरी अकोल्याला आहे, रूम करून अकोल्याला राहते तो, तर अकोल्यालाच राहीन ना. म्हणजे एकदम अकोल्यालाच नाही राहिले जाईन, तर काही अकोल्याला राहीन, काही इथं राहीन, असं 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 मिळून राहतील आहे ना. असंच म्हणजे असं नाही की एकदम इथंच राहतील का एकदम अकोल्यालाच राहतील, काही तिथं राहतील, काही इथं राहतील. इथंही मोठं धाटं घर आहे.
अच्छा अच्छा, नाही नाही, चांगला आहे, चांगला आहे. आपली पोरगी एवढ्या मोठ्या परिवारात राहीन, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? चांगला आहे, सगळ्यांच्या सोबत राहीन. अकोल्याला एकटं काय एकटं एकटं राहीन, सगळ्यासोबत राहीन ना इथं.
आई, आमचं काम झालं का? जाऊ का आम्ही आता? हो, जाय जाय, जाते मी. चला हो ताई, चला. असं काही नाही आहे बाई, अकोल्याला राहीन का इथं राहीन, तुमच्या पोरीला कोण्या प्रकारचं दुःख होणार नाही आहे. दोन सुना माया विचारून घ्या तुम्ही, माया मागं विचारून घ्या. दोन सुना माया किती चांगल्या ठेवतो आम्ही, किती चांगल्या मजेत राहतात त्या. मला दोन पोरी आहेत बाई, दोन पोरी आहेत मला, पण मी सुनेतून पोरीत कधी फरक नाही करत. जशा माया पोरी तशा माया सुना. कुठेही राहिली तुमची पोरगी तर सुखातच राहणार आहे. हो हो बाई, तसं नाही, तुमचा स्वभाव चांगलाच आहे, चांगला दिसू राहिला तुम्ही. आणि आम्हाला रमेशराव बापूच्या ना आम्ही इथपर्यंत आलो, त्यांनाच आम्हाला सांगितलं. त्यांच्या एकदम तुम्ही जवळचे आहे, त्यांचाच म्हणजे एकदम भाचाच आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो. पण बाई, एक गोष्ट सांगायची होती की माई पोरगी लहानची मोठी शहरात झाली, पण मला एकुलती एकच पोरगी आहे, लहानची मोठी शहरात झाली ते. तर ते शेगाव तुमचं काही खेडं नाही आहे, शेगाव शहरच आहे, पण तसं अकोल्यापेक्षा लहान आहे, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला शहरातच पोरगी द्यायची आहे, खेड्यात नाही द्यायची. म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. म्हणजे आता डायरेक्टच इथं सांगितलं की आम्ही अकोल्याला राहूच नाही, तर विचारातच पडली मी जरा. तर शेगाव आणि अकोला किती म्हटलं तरी 50 किलोमीटरचं अंतर असेलच ना, आहे ना? 50 किलोमीटरचं अंतर असेलच, जाणं येणं परवडत नाही ना बाई.
ते पुढच्या गोष्टी आहेत, त्या पुढच्या गोष्टी पाहू. पुढे पुढे आहे ते, समोरच पाहू काय आहे ते.
नाही, पुढे नाही, आता आता क्लिअर केलं बरं राहते. मग ते नंतर वाद नाही पाहिजे, भांडण नाही पाहिजे नंतर. देऊन द्या बाई तुम्ही बिनधास्त पोरगी देऊन द्या तुम्ही, माया भरोशावर देऊन द्या. माया भाचा आहे, भाचा आहे माया. एकदम सुखात राहीन तुमची पोरगी, कोण्या प्रकार दुःख होणार नाही. कुठेही राव. अन शेगाव काही खेळ थोडी नाही. गजानन महाराजांना किती प्रसिद्ध झालं शेगाव तर. अकोल्यापेक्षाही चांगलं आहे शेगाव. हो बाई, ते झालं म्हणा, ते झालं. आता पसंतीवर आहे ना, आता ते पसंतीवर आहे. पोरा पोरी एकमेकाला पसंत आले म्हणजे झालं. बाकी परिस्थिती सगळी चांगली आहे. या तुम्ही कधी त्या पाहायला या, तुम्ही सगळेजण या पाहायले, पोरीला पाहून घ्या. पोरगा पोरगी एकमेकाला पाहीन, मग ठरवीन काय आहे तर. आपण कोण ठरवणार आहे? हं? आपण ठरवणार आहे कोण आहे ते? एकमेकाला पसंत असले म्हणजे झालं. हो बाई, बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले बाई. ते बरोबर आहे, सगळं बरोबर आहे तुमचं. पोरगा पोरगी एकमेकाला पसंत असलं म्हणजे झालं.
कधी येता मग तुम्ही पाहायले? पोरीले पाहायला कधी येता?
हो हो, आम्ही सांगतो तुम्हाला, ठरवून सांगतो आम्ही, फोन करून सांगतो तुम्हाला.
आता फोन कशाले? आता आता सांगून देतो ना. किशोर, कधी सुट्टी आहे तुले? कधी जातो पोरगी पाहायले? बाबा, रविवारी सुट्टी आहे ना, रविवारी चालले जाऊ मग. हा, ठीक आहे, ठीक आहे. रविवार, रविवार पक्का मग.
बरं ठीक आहे ना, मग रविवारी येऊन जा, रविवारी येऊन जा, सगळेजण येऊन जा, बायाले घेऊन या. रमेशराव बापू तुम्ही या, तुमच्यावरच्या बाईले घेऊन या, मुलाची आई तुम्ही, मुलाच्या दोन्ही वहिनी, सगळं सगळं या. आपलं काही जसं आपल्या घरच्यासारखं आहे, काही प्रॉब्लेम नाही, सगळेजण या.
हो बाई हो, सगळेजण या, सगळेजण या, पाहू, बसू, बोलू. हां, काही राहिलं नाही आता. बाया जात नाही, नाही जात नाही. मी आली की नाही, मी आली की नाही तुमच्या घरी? तुम्ही या सून तुमच्या डोळ्यानं पहा, काय पसंत पडते नाही पडत तुम्हाला. पोराला पसंत पडते पोरगी, पोरीला पसंत पडते पोरगा, हे सगळं पाहा लागेल, मग पुढची बोलणी केली जाते. हो हो बाई हो हो. माझ्यासारखा स्वभाव आहे तुमचा. पटलं पटलं मला तुमचं बोलणं पटलं. येऊ येऊ, आम्ही सगळेजण येऊ रविवारी.
ठरलं मग, रविवार पक्का.
हो बाई, चला चला, घर दाखवतो तुम्हाला, चला. हो हो, चला दाखवा. ताई, किशोर तर म्हणते जात नाही म्हणते अकोल्याला राहायला म्हणते, पाहुणे येईल म्हणे, इथंच राहतो म्हणते शेगावात म्हणते. हा, असं कसं म्हणे पाहुणे येईल, अकोल्यात राहते ना तो तर. हो हो बाई, असे म्हणे बाई किशोर जात नाही म्हणे, इथंच राहते वाटते मग लग्न झाल्यावर. बापा बापा, ताई कशी अशीन हो आपली देराणी? हा, आपल्यासारखी अशीन का साधी सुधी? खूप शिकलेली आहे म्हणते ते तर. आणि एकुलती एक आहे म्हणते, लाडाची म्हणते. आई बाबाच्या घरची परिस्थिती पण चांगली आहे, ढण परिस्थिती आहे, लाडात वागली न एवढी मोठी शिकलेली आहे, MA B.Ed झालेली आहे. ते कशाला आपल्यामध्ये मिसळते ताई? ते थोडी शिष्टच असणार आहे.
पाहू ना, आता आल्यावर समजतेच कशी आहे कशी नाही तर. जाऊ दे ना. समजतेच आल्यावर. अन कशी असली तरी तिथं राहाच लागेल तिला आपल्यासारखं. ते तर आहेच म्हणा, जसं आपण राहिलो तसं तिला राहाच लागेल. हे आहे काय किचन? हे आहे काय? हा, या ना, या ना. हो हो, हे आहे किचन आहे. चांगलं आहे घर, चांगलं आहे, मस्त आहे. सगळं घर पाहिलं मी, तुमच्या सगळ्यांचे बेडरूम पाहिले, हॉल पाहिला, किचन पाहिलं, वर पाहिलं, टेरेस. मस्त आहे, मस्त आहे, बंगलाच आहे, मस्त आहे, चांगलं घर आहे. शेगावात मस्त बांधलेलं आहे घर. तिघांचं घर आहे, तिघा भावांचं घर आहे बरं. हो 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 बाई, तिघाईचं नाही तर काय, तिघाईचं घर आहे, माहित आहे मला. तीन भाऊ आहे, दोन बहिणी आहे, सगळं माहित आहे मला. मस्त आहे. हां, तिघाईचं घर आहे, मस्त आहे, मोठं धाटं घर आहे. हो हो, तेच ते. का तुमची पोरगी शिकलेली किती आहे तर? बाई, MA B.Ed झालेली आहे ती. बापरे, मस्त शिकलेली आहे मग, चांगली शिकलेली आहे. पोरगाही चांगला शिकलेला आहे आमचा. हो हो, म्हणूनच आम्ही पाहायला आलो ना. शिकलेलं आहे, शिकलेलं शिकलेलंच पाहिजे ना, म्हणूनच पाहायला आलो ना आम्ही. एवढी मोठी शिकली तर मग तुम्ही मुंबई, पुणा इकडे तिकडे काहून नाही पाहिलं? इकडे पाहिल्यापेक्षा तिकडे तर मस्त मस्त संबंध आहेत. हां, इंजिनियर येते, मस्त पुण्यात राहिली असती, शहरात मस्त मनासारखं राहायला गेलं असतं. एवढ्या मोठ्या परिवारात तुम्ही देऊन राहिल्या शेगावात, जसं खेडे भागच झाला ना हा. मग एवढी मोठी शिकली तर मग शिक्षणाचा काय उपयोग आहे? काय केवढी आहे बा जिंदी. या प्रियंकाचं करा काय बाई खरं सांगा त्या पोरीच्या माईले, काय काय म्हणून राहिली. संबंध मोडते का हो माझ्या पोराचा आहे प्रियंकी? काहून, तुम्हाला तकलीफ आहे का काही दोघीले? हां, सासू सासरे चांगले वागवत नाहीत का तुम्हाला? नाही नाही, असं काही नाही. आमचे आई बाबा खूप चांगले आहेत, मस्त आहेत. पण जसं तिला असं म्हणायचं होतं की एवढी मोठी शिकली तर मग शहरात काहून नाही पाहिलं, असं म्हणून राहिली होती ते. आता ते रमेशराव बाप्पू आहेत की नाही, ते आमच्या चांगल्या ओळखीचे आहेत. ते म्हणत नात्यात आहे म्हणे, आमच्या चांगल्या जवळच्या नात्यात आहे म्हणे, म्हणून आम्ही आलो बाई पाहायले. म्हणजे काही आहे काय तुम्हाला असं सांगून द्या मला. तुमच्या लाईने बहिणीसारखी आहे बरं माई पोरगी. हं? फसले का तुम्ही? नाही नाही, फसलो नाही आम्ही, पुरं फसलो. नाही, तसं तर काही नाही आहे म्हणा, चांगलं आहे सगळं. तुमची पोरगी तशी पण अकोल्यात राहणार आहे म्हणा. जरी किशोरनं म्हटलं मी राहत नाही इथं, इथं मी राहतो, अकोल्यात राहत नाही, पण तरी तो अकोल्यात राहणार आहे हे आम्हाला माहीत आहे. नाही नाही, असं आमचं नाही, शिक्षण नाही आहे पोरीले. इथे राहिली तरी काय आहे, इथे राहिली तरी चांगलं आहे ना, सगळ्यांच्या मधात राहील ना. एकटी अकोल्यात राहिल्यापेक्षा बरं आहे ना, कुठेही का राहीना, फक्त चांगले राहा. हा बाई, पाहिले काय घर, पाहिले काय? ही स्वयंपाक खोली आहे, मोठी धाटी आहे की नाही मस्त. आता नवीन केलं हे फर्निचर, हे ते पोरीनं पोरीच्या हिशोबानं केलं हे. हो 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 बाई, पाहिलं पाहिलं, मस्त आहे घर तुमचं, मस्त एकदम बंगला आहे बंगला, मस्त पॉश बंगला आहे, मस्त राहीन नाही पोरगी, सुखात राहीन मस्त. माझ्या घरापेक्षाही साजरं घर आहे, मस्त आहे, आवडलं मले सगळं काही आवडलं बाई, तुमचा स्वभाव आवडला, सगळं आवडलं. फक्त तुम्ही पाहायला या आणि पोरगी पसंत करा, आणि पोरीला पोराला पसंत करा आणि पोरानं पोरीला पसंत करा, देऊ मग बारडून लग्नाचा.
हो <laughs> चालते ना बापा, रविवारी येतो आम्ही सगळेजण येतो, आम्ही रविवारी सगळेजण येतो. आमच्या घरची गाडी आहे, गाडी भरून येतो. चला चला चला, आता तिकडचं दाखवतो अंगणातलं. हो चला. बापा बापा, दाखव म्हणा, पूर्ण घर दाखवा म्हणा. हा अजून झालाय नाही संबंध तर पूर्ण घर दाखवून राहिले आतापासून. कपाट उघडून दाखवा म्हणा, किती पैसे आहे, किती साड्या आहे, किती कपडे आहे, सगळं दाखवा म्हणा. <laughs> तू ना प्रियंका, दाखवाच लागत असते. हो तेच ना. चला रविवारी तयारी करा. हा ना, रविवारी जावं लागते आपल्याला पाहायला संबंध, आता पोरगी पाहायला जावं लागते. चांगलं पार्लर बिर्लरमध्ये जाऊन येऊ आपण, मग आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे ना ताई. मोठ्या जावा ना आपण. हो जाऊ जाऊ, सगळं जाऊ, तयारी करू, मस्त तयारी करू.